नमस्कार, मी अशा गावचा सरपंच आहे की जे गाव हिंगोली जिल्ह्यातलं शेवटचं गाव आहे. दुर्गम भागात आणि विदर्भाच्या बाउंड्रीवर असलेलं गाव माझं वलाना गाव आहे. वलाना गावामध्ये अनेक विकास कामं वेगवेगळ्या प्रकारे झालेली आहेत. अशाच विकास कामामध्ये मी माझ्या पूर्ण हिमतीने आणि समोरच्या मार्गदर्शकांच्या मार्गदर्शनानुसार चांगल्या प्रकारे काम करण्याचा अजेंडा घेऊन मी काम करत आहे. अशातच काही एजंटनी संबंधित बी डी ओ आणि काही अधिकाऱ्याला हाताशी धरून माझ्या गावचे जवळपास तीस ते बत्तीस दुसऱ्या टप्प्यातील घरकुलाचे हप्ते वितरित करण्यासाठी ऑर्डर शीट तयार केलेली आहे. त्या संदर्भात मी आज इथे आलेला आहो आणि माननीय बी डी ओ साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की सदरील हप्ते आपण ग्रामसेवक आणि सरपंच यांच्या संयुक्त सहीनिशीच वितरित करावे व प्रकरणाची शहानिशा करूनच आपण ऑर्डर शीट बनवाव्यात, अशी मी त्यांना विनंती केली आणि आज त्यांना एक विनंती अर्ज दिला. मी आशा करतो की माननीय गटविकास अधिकारी साहेब या अर्जाचा विचार करतील आणि माझ्या विकास कामामध्ये, माझ्या कामप्रणालीमध्ये मला साथ देतील. धन्यवाद.